मला कधी जिवंत जाळायचा प्रयत्न झालाय, कधी माझ्यावर विषप्रयोग झालाय, तर इंदोर मध्य प्रदेशमध्ये माझ्या गाडीवर हल्लेही झाले. त्यामुळे माझ्यावरचे हे जीवघेणे हल्ले याच्या आधीही तीन ते चार वेळा झालेले आहेत. आता सुद्धा रात्रीच्या या प्रकाराने मी घाबरली आहे का, तर अजिबात घाबरलेली नाही. माझ्यासोबत लहान मुलगी असल्यामुळे निश्चितपणे मी ते प्रकरण शांतपणे हाताळण्याचा प्रयत्न केला, परंतु कुठल्याही दबावाला मी कसलीही बळी पडणार नाही. मी माझी भूमिका सातत्याने मांडत राहीन. परभणीच्या जाळपोळ हिंसाचार प्रकरणामध्ये ठरवून माणसं घुसवली गेली. हे जाळपोळ आणि हिंसाचाराला मंत्रिमंडळ विस्ताराची पार्श्वभूमी आहे. मंत्रिमंडळ विस्तारामध्ये रत्नाकर गुट्टे, मेघना बोर्डीकर आणि अजून शिंदे, भाजप आणि दादा या लोकांचे निवडून आलेले आमदार, ज्यांना कदाचित पालकमंत्री पदासाठी एकमेकांवर कुरघोड्या करायच्या असतील, या सगळ्या लोकांनी एकमेकांवर कुरघोड्या करण्यासाठी परभणी तणाव निर्माण केला, हा माझा स्पष्ट आरोप आहे. आणि त्या सगळ्या कुरघोड्यांमधनं परभणी अशांत झाली. परंतु या सगळ्यांमध्ये नाहक बळी हा चळवळीतल्या चांगल्या लोकांचा गेला. सोमनाथ सूर्यवंशीची तर वेगळी चौकशी व्हावीच व्हावी, परंतु माझी पुन्हा मागणी असेल की यामध्ये Sharad Mare, P I Sharad Mare, P S I Turnar आणि एल सी बीचे पी आय घोरबांड यांना तातडीने बडतर्फ करून यांची डिपार्टमेंटल चौकशी नाही तर स्वतंत्र पद्धतीची चौकशी व्हावी. राहिला प्रश्न मला धमक्या देण्याचा, माझ्यावर दबाव आणण्याचा, माझा आवाज बंद करण्याचा, भलेही रात्रीचा प्रकार हा परभणीशी संबंधित असो किंवा मी आर एस एस आणि भाजपच्या विरोधातली जी थेटपणाने भूमिका घेते त्या थेटपणे घेतलेल्या भूमिकेच्या संबंधाने असो, मी माझ्या भूमिका बदलणार नाही, मी माझी आयडिओलॉजी बदलणार नाही, मी माझ्या म्हणण्यावर ठाम आहे. आणि या सगळ्या दडपशाहीच्या, दमनशाहीच्या विरोधात, अगदी ई व्ही एमच्या विरोधातला लढाही मी माझा चालू ठेवेल. मी पुन्हा एकदा एवढंच सांगेल की माझ्यासाठी पॉलिटिकली करेक्ट राहण्यापेक्षा सुद्धा सोशली करेक्ट राहणं अधिक महत्त्वाचं आहे. मी माझं सोशली करेक्ट राहणं आणि माझ्या तत्वांशी प्रामाणिक असणं अजिबात सोडणार नाही. बाकी तुम्हाला माझा जीव घेण्याने जर वाटत असेल की हा आवाज बंद होईल, तर धमकी देणारे किंवा हल्ला करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना एवढंच सांगेल की हा तुमचा भ्रम आहे, या भ्रमातनं शक्य तेवढं बाहेर या.
तुम्ही असं म्हणालात की जय श्रीरामच्या घोषणा देण्यात आलेल्या होत्या. कुणाचे पदाधिकारी असावेत असं तुम्हाला वाटतं? काय संशय आहे का?
मला मला याच्यात कुणाचे पदाधिकारी वगैरे अजिबात सांगता येत नाही. दोन्ही गोष्टी असू शकतात. कदाचित त्या फ्लाईटला एखाद्या अधिवेशनाचा काळ आहे, त्यामुळे त्याच फ्लाईटला कुणातरी एखाद्या बड्या नेत्याला सोडायला आलेली गाडी असू शकते, किंवा मी जाणार आहे याची कल्पना तर अनेक लोकांना असू शकते, त्यामुळे ती गाडी आधीही थांबलेली असू शकते. पांढऱ्या रंगाच्या इनोवामधून आलेला माणूस, ज्याच्या अंगावर पांढरा शर्ट होता, ज्याचं समोरून अर्ध टक्कल आहे, ज्याच्या डोक्यावरती गोलाकार कुंकाचा एक टिकला होता आणि जो खिशात हात घालून अत्यंत हसत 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 तो थ्रेट देण्याचा प्रयत्न करत होता. आणि जेव्हा मी अजिबात न बघता पुढे सरकले त्यावेळेला तो त्याची वेगात गाडी घेऊन गेला आणि त्याने जय श्रीरामची घोषणा दिली. त्याने जितक्या जोरात जय श्रीरामची घोषणा दिली त्याच्या दुप्पट आवाजाने मी जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्राची घोषणा दिली. हा कार्यकर्ता कुठल्या संघटनेचा, कुठल्या पक्षाचा यावर मी अजिबात भाष्य करू शकत नाही, परंतु माझी गृह खात्याला विनंती असेल की आपण निश्चितपणे एअरपोर्टचे सगळे सीसीटीव्ही फुटेज चेक करावे. एअरपोर्ट डिपार्चर गेट क्रमांक एक, जिकडे सेक्युरिटी गार्ड दोन बसलेले असतात, माझ्या डाव्या बाजूला असणारा सेक्युरिटी गार्ड, माझ्या उजव्या बाजूला असणारा सेक्युरिटी गार्ड, बाजूला असणारा एक पोल, त्या पोलजवळ थांबलेल्या ॲडव्होकेट स्मिता कांबळे, समोर थांबलेली चार ते पाच त्या माणसासोबतचे लोक आणि तो माणूस, हे सगळं सीसीटीव्ही मध्ये नक्की दिसेल, कारण ती गाडी पुढे जाऊन सुद्धा थांबली होती. ही पांढऱ्या रंगाची इनोव्हा. मला वाटतं सीसीटीव्ही फुटेज आता तरी गायब केले जाऊ नयेत. कोण आहे माणूस तुम्ही शोधा, मला माहीत नाही तो कोण आहे.
तुम्ही बोलताना.
रवींद्र सिंगल यांच्याशी तुम्ही नागपूर सीपींशी तुम्ही काही बोलणं झालंय का तुमचं? पोलिसात काही रीतसर तक्रार तुम्ही केली आहे का?
मला फ्लाईटला उशीर होत होता. मी सांगते आपल्याला की मी डिपार्चर गेटवर होते आणि माझ्या माझी कल्पना ही होती की सोबत असणाऱ्या मुलीला मी पटकन पहाटे सहापर्यंत पुण्यामध्ये सोडावं आणि मी गाडीने विजयदादा वाकोडे यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेऊन त्यांच्या अंत्यसंस्कारात सामील व्हावं, कारण त्यांचे अंत्यसंस्कार आता सायंकाळी पाच वाजताचे आहेत आणि म्हणून मी घाईत निघालेले होते. परंतु आत गेल्यानंतरची म्हणजे मी मला स्वतःला सावरलं खूप, परंतु माझ्यासोबतचं जे लहान मूल आहे, माझी सात वर्षाची लेक, मला तिचा विचार करून मी फार पॅनिक झाले होते. मी तेवढ्या घाईत टेक ऑफ होण्याच्या वेळेमध्ये मी फक्त समाज माध्यमांना कळावं म्हणून एक पोस्ट लिहिली आणि ती पोस्ट सोडली. मग सकाळी मला सचिन भाऊ आहिरांचा फोन आला, बऱ्याच लोकांचे फोन आले आणि ते म्हणाले की आम्ही हाऊसमध्ये सुद्धा हा मुद्दा घेतो आहोत.
ताई
तक्रार दाखल करणार आहेत का तुम्ही?
हो, मी तक्रार आज इथून करणार आहे. मी तसं बोललीये. मला वकिलांनी सांगितलं की जरी घटना तिकडे घडली असली तरी इथल्या पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यानंतर ती तिकडे वर्ग केली जाईल.
तुम्ही
ताई परभणीच्या घटनेवरती प्रश्न आहे.
बोला.
राज्यामध्ये भाजपची सत्ता आली किंवा फडणवीस जर पदावरती आले तर दलितावरती हल्ले आणि अत्याचार वाढतात असा आरोप आता सध्या केला जातोय. भीमा कोरेगावच्या दंगलीच्या संदर्भात सुद्धा पर त्यावेळी सुद्धा फडणवीस सत्तेवरती होते आणि आता परभणीची जी दंगल सुरू आहे त्यावेळी सुद्धा फडणवीस जे आहेत ते सत्तेवरती आहेत.
परभणी मोंढा पोलीस स्टेशनमध्ये जे पोलीस कर्मचारी आहेत आणि ज्यांच्या बडतर्फीच्या मी मागणी करत आहे, हे फार विशेष उल्लेखनीय आहे की भीमा कोरेगाव दंगलीच्या वेळेला असणारे एक पोलीस अधिकारी, नाव अजून माझ्याकडे पोहोचलेलं नाहीये, मी तेही नाव आपल्याला शेअर करेन, तेच पोलीस अधिकारी नेमके जुना मोंढा पोलीस स्टेशनच्या या सगळ्या दंगलीच्या वेळेला होते. हा नुसता योगायोग असत नाही, तर काय पद्धतीने गृह खात्यामध्ये सुद्धा माणसं पेरलेली आहेत हे फार आम्हाला खेदाने सांगावं लागतंय. एक तारखेला भीमा कोरेगाव तारीख फार जवळ आलेली आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये सरकारने शक्य तेवढी काळजी घ्यायला हवी, कारण भीमा कोरेगावला राज्यभरातनं सगळे चळवळीचे अनुयायी येत असतात. या सगळ्या परभणीच्या घटनेचे पडसाद भीमा कोरेगाववर उमटू नयेत आणि लोकांना एका सुरक्षित आणि निर्भय वातावरणात अभिवादनाला पोचता यावं याचा सुद्धा विचार व्हायला हवा. जेव्हा जेव्हा भाजपाची सत्ता येते तेव्हा तेव्हा इथला दलित आणि अल्पसंख्य हा भेदरून जातो. जेव्हा जेव्हा भाजप सत्तेत बसते तेव्हा तेव्हा दलित आणि अल्पसंख्याकांवरचे अन्याय अत्याचार वाढत राहतात. ज्या पद्धतीने नवनीत राणा किंवा नितेश राणे यांनी विजयानंतरचा उन्माद केला, हा विजयानंतरचा उन्माद इथल्या दलित आणि अल्पसंख्याकांच्या मनामध्ये भीती उत्पन्न करणारा आहे. काय बोलू शकतो आम्ही, तरीही अशाच लोकांची मंत्रिमंडळात वर्णी आहे.
तुम्ही बोलताना असं दोन चार लोकप्रतिनिधींची नावं घेतली परभणीतल्या, त्याला मंत्रिमंडळ विस्ताराची नक्की पार्श्वभूमी काय होती? तुम्ही असं म्हणालात की माणसं त्याच्यामध्ये ठरवून घुसवण्यात आली, हे नक्की मग कोणाचे पदाधिकारी होते? तुम्ही त्यांची उघड नावं घेतली, त्यांचं कनेक्शन काय?
मी पुन्हा एकदा मी पुन्हा एकदा रिपीट केलं पाहिजे की ज्या दिवशी हा बंद होता नेमका त्याच ज्या दिवशी निषेध नोंदवायचा होता संविधान प्रतीच्या विकृतीचा, नेमका त्याच दिवशी बांगलादेशी हिंदूंच्या समर्थनार्थला सुद्धा बंद होता आणि त्यासाठी कुणी माणसं उतरवली हे वेगळं सांगायची गरज नाही. नितेश राणेने हे अनेक ठिकाणी सोशल मीडियावर सुद्धा पोस्ट केलेल्या गोष्टी आहेत. त्यामुळे तिथे अचानक निळे गमछे घातलेले बाहेरचे लोक कसे काय आले, कारण ते लोक नाहीयेत, ते लोक परभणीतले नाहीत. आम्ही कित्येक व्हिडिओ कालपासून सोशल मीडियावर शेअर करत आहोत, टॅग करतोय आम्ही पोलीस महासंचालकांना वगैरे की हे हे गमछे आले कुठून अचानक, अचानक तोडफोडीचं वातावरण कुठून सुरू झालं. मी पुन्हा एकदा सांगितलं पाहिजे, मेघना बोर्डीकर, रत्नाकर गुट्टे आणि इतर अजून निवडून आलेले लोक जे परभणीचे पालकमंत्रीपद किंवा मंत्रीपदासाठी इच्छुक असणारे लोक आहेत, या सगळ्याच लोकांनी एकमेकांवर कुरघोड्यांचं राजकारण करण्यासाठी अनेक टॅक्टिक्स केल्या. त्याच एका टॅक्टिक्सचा भाग म्हणून परळी परभणी अशांत करण्याचा प्रयत्न तर केला नाही ना, हे सुद्धा गुप्तचर खात्याने शोधून काढावे. आमचा स्पष्ट आरोप आहे की परभणी अशांत करण्यासाठी ठरवून राजकीय शक्ती वापरण्यात आली.
म्हणजे त्याच्यामध्ये मेघना बोर्डीकर आणि रत्नाकर गुट्टे यांचा हात आहे.
मेघना बोर्डीकर, रत्नाकर गुट्टे किंवा अजून जे निवडून आलेले लोक आहेत, याच्यात तर स्पष्ट आहे ना की मेघना बोर्डीकर यांना मंत्रिमंडळामध्ये आता जागा मिळालेली आहे. त्यामुळे ह्या सगळ्या लोकांचेही यांचे समर्थक, तिथले सीसीटीव्ही फुटेज, यातलं जे काही आहे ते चेक करा, तपासा, बघा काय ते. तुम्ही निष्कारण निष्पाप असणाऱ्या लोकांवर ज्या तीन एफ आय आर आहेत, मी त्या एफ आय आर आपल्याला शेअर करते त्याच्या सॉफ्ट कॉपीज. या एफ I R मध्ये जी नावं आली आहेत, विजय वाकोडे, कालच निधन झालं त्यांचं, पासष्ट वर्ष वयाचा माणूस जो शांततेचं आवाहन करत होता, पोलिसांनी त्यांच्यावर खोटा गुन्हा टाकला. कारण पोलिसांनाही माहिती आहे आणि परभणीतल्या लोकांनाही माहिती आहे, विजय वाकोडेंवर जर हात टाकला तर अख्ख्या परभणीमध्ये अस्वस्थता होते. त्या विजय वाकोडेंवर हात टाकायचा प्रयत्न झाला, त्यांचं काल निधन झालं अचानक. याला जबाबदार कोण? विजय वाकोडेचा एका अर्थाने बळी घेतला या लोकांनी, इथल्या व्यवस्थेने पॅन्थर विजय वाकोडेंचा खून केला असं आम्हाला म्हणायचं आहे. हे हे सगळं का केलं गेलं? परभणी ठरवून का अशांत केली गेली?
बीड, संभाजीनगर, परभणी, जालना मराठवाड्यातले अनेक सेन्सिटिव्ह भाग आहेत जे खरं तर गेल्या तीन ते चार वर्षांपासून अशा गोष्टींसाठी समोर येत आहेत. जाणून बुजून कोणीतरी मराठवाडा पेटवणं आणि त्याबरोबरच राज्य अशांत करण्याचा प्रयत्न होतोय असं वाटतंय.
मराठवाडा हा अत्यंत संवेदनशील भाग आहे. मराठवाडा मुक्तीसंग्रामाच्या काळापासून ते संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यापासून ते नामांतराची चळवळ असेल किंवा अजून काही घटना असतील, मराठवाडा हा अतिसंवेदनशील एरिया आहे. पण मराठवाड्यात ज्या पद्धतीने मागच्या काही दिवसांमध्ये घटना घडत आहेत, विशेषतः मस्साजोगमध्ये संतोष देशमुख सरपंच यांची हत्या होणं असेल असेल आणि ती हालहाल करून झालेली हत्या, किंवा अंबडमध्ये ज्या पद्धतीने एक मुलांचं रॅकेट पुढे आलं आणि मुलींचे अश्लील व्हिडिओ, सगळं जर बघितलं, या सगळ्या प्रकारामध्ये मराठवाड्याला अशांत करणं आणि आपली पोळी भाजून घेणं हा प्रयत्न केला जातोय का, की इथल्या एकूण चळवळीत सगळ्या दडपून काढायच्या, किंवा ईव्हीएमच्या विरोधात लोकांच्या मनातला जो राग आहे, लोकांचं स्पष्ट म्हणणं आहे की हे सरकार जनमताच्या कौलानुसार आलेलं नाही, हे सरकार ईव्हीएमच्या आशीर्वादाने आलेलं आहे. त्या ईव्हीएम वरून लोकांचं लक्ष हटवण्यासाठी जाणीवपूर्वक मराठवाडा पेटवला जातोय का, हे सुद्धा विचार करण्यासारखं आहे.
राजकीय प्रश्न आहे, छगन भुजबळांना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालं नाही. ओबीसींच्या हक्कांसाठी छगन भुजबळांनी गेल्या दोन वर्षामध्ये राज्यामध्ये काम केलेलं आपण पाहिलं. भुजबळ असं म्हणतात की माझ्याच पक्षात माझी अवहेलना झाली, आता मंत्रिपदाचं काय करायचं, त्यांना राज्यसभेवरती पाठवलं जाणार अशा पद्धतीची सुद्धा चर्चा आहे. छगन भुजबळांना का डावलण्यात आलं, राजकीय अर्थ काय करतात?
खरं तर कुणाला मंत्री पद द्यावं आणि कुणाला देऊ नये हा मला वाटतं सत्ताधाऱ्यांचा अत्यंत अंतर्गत विषय आहे. परंतु भुजबळ साहेब हे चळवळीतलं नाव आहे, त्यामुळे जेव्हा भुजबळ साहेबांचा विषय येतो त्यावेळेला निश्चितपणे तो पक्ष तो विषय फक्त एका पक्षापुरता राहत नाही. मला असं वाटतं की मराठा ओबीसी वादाचा नाहक बळी भुजबळ साहेब खरंच गेलेले आहेत आणि भुजबळ साहेबांची एकूण मांडणी ही भुजबळ साहेबांना म्हणजे पॉलिटिकली करेक्ट राहण्यापेक्षा सोशली करेक्ट राहणं हे भुजबळ साहेबांना नडलं की काय अशी परिस्थिती. Because Bhujbal साहेब हे मोस्ट डिझर्विंग कॅन्डिडेट होते हे प्रत्येकजण मान्य करतील. या सगळ्या मंत्रिमंडळात ज्यांना मंत्रिपद मिळालं त्यांच्याबद्दल मी आनंदी आहे ते भरत गोगावले. मला वाटतं की फार तरसून तरसून मंत्रिपद मिळालं, सो मला त्यांच्याबद्दल आनंद आहे. पण ज्यांना मिळालं नाही अशा लोकांमध्ये मला खूप आश्चर्य वाटतंय की संजय कुटेसारख्या माणसाला मंत्रिपद मिळालं नाही, सुधीर मुनगंटीवार डावलले गेले. कदाचित सुधीर मुनगंटीवारांनी जे मुख्यमंत्री पदाची लालसा बाळगली आणि स्वतंत्रपणे ते जाऊन भेटले हायक हायकमांडला, कदाचित ते प्रकरण त्यांच्या अंगाशी आलं असावं. गोपीचंद पडळकरांना मंत्रिपद मिळेल असं मला वाटलं होतं, पण पडळकरांच्या नावे म्हणजे महाराष्ट्रामध्ये पवारांच्या संबंधाने असंतोष पेरण्यासाठी पडळकरांचा अक्षरशः वापर झाला. पवारांच्या संबंधाने असंतोष पेरण्यासाठी सगळीकडून पडळकरांना तोफेच्या तोंडी देण्यात आलं, परंतु लाभाचं पद देताना मात्र पडळकर बाजूला केले गेले. अगदी त्याच वेळेला ठाकरे कुटुंबाच्या बद्दल एकही शब्द न उच्चारणाऱ्या अर्जुन खोतकरांच्या पदरात काहीच पडत नाही, मात्र ठाकरेंच्या बद्दल सकाळी झोपेतून उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत बोलणारे नितेश राणे किंवा संजय शिरसाट सारखे वाचाळ लोक, अशा लोकांना मंत्रिपदामध्ये वर्णी मिळते. याचा अर्थ ठाकरेंवर बोलल्यानंतर किंवा ठाकरेंवर बोलण्याची बक्षिशी म्हणून काही लोकांना मंत्रिपद मिळाली तर काहींना पवारांवर बोलण्याचं पनिशमेंट मिळाली की काय अशी सुद्धा परिस्थिती. पण संजय कुटे, पडळकर, अर्जुन खोतकर किंवा सुधीर मुनगंटीवार या सगळ्या लोकांच्या बद्दल आणि विशेषतः छगन भुजबळ साहेबांच्या बद्दल मला निश्चितपणे आश्चर्य वाटतं की ह्या लोकांचा समावेश कसा झाला नाही.
तानाजी सावंत तानाजी सावंत सुद्धा ना ना
पण दुसऱ्या बाजूला तानाजी सावंत आणि अब्दुल सत्तार यांचं मंत्रीपद गेलंय.
तानाजी सावंतांचा मंत्रिमंडळात समावेश होऊ नये यासाठी मी स्वतः तीन दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेतली होती. तानाजी सावंतांनी आरोग्यमंत्री असताना बनावट औषध घोटाळा असेल, अँब्युलन्स खरेदी प्रकरण असेल किंवा आरोग्य खात्याशी संबंधित वेगवेगळ्या सेवा सुविधा असेल, यातले जो भ्रष्टाचार आहे या भ्रष्टाचाराची अनेक प्रकरणं आम्ही पत्रकार परिषद घेऊन मांडली होती. ज्या माणसाच्या काळात एवढं मोठं चेंगराचेंगरीचं प्रकरण घडतं किंवा घाटी, कळवा, नांदेड अशा अनेक रुग्णालयामध्ये रुग्णांचे औषधाअभावी मृत्यू होतात, इतका बेजबाबदार माणूस माणूस मंत्रिमंडळात असू नये, त्यांच्या जोडीने अन्न औषध प्रशासन खात्याचे धर्मराव बाबा आत्राम अशी माणसं असू नयेत, यासाठी आम्ही स्वतः पत्रकार परिषद घेतली होती. त्यामुळे तानाजी सावंत किंवा धर्मराव आत्राम यांच्याबद्दल मला अजिबात खेद वाटत नाही.
ठीक आहे, thank you.
आणि एक मिनिट बंद कर.
ओके,
यार ते विचार नाही हो ताई, हे जे
संजय कुटेंना द्यायला पाहिजे होतं, पाप बिचारा पंचवीस माणसं निवडून आणली त्यांनी.
हो ताई ताई एक प्रश्न घे, रोल करे.
हा
हा रोल आहे, अक्षय विचार. जे अनेक महायुतीतले नाराज आमदार आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आता आम्हाला मंत्रिपद न मिळत मिळालं नाही म्हणून ते नाराज आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाशी काही संपर्क होतोय का त्यांचा?
नाही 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 आपल्याला काय घेणं देणं आहे दादा. ज्या दिवशी त्यांनी हे बघा अडीच वर्षात काय कमावलं या लोकांनी बरं, म्हणजे नाराजांची जेव्हा तुम्ही चर्चा करता तेव्हा मला वाटतंय सगळ्यात पहिलं नाराज माणसाचं नाव जर घ्यायचं असेल तर ते एकनाथ शिंदेचं नाव घ्यावं लागेल. जे एकनाथ शिंदे बिचारे नाराज होऊन तिकडे दरे गावाला गेले, पुन्हा त्यांना मध्येच ताप आला, ताप उतरत नव्हता, एरवी लोक ताप आल्यानंतर शहरामध्ये थांबतात, ते गावाकडे गेले होते. त्याच्यानंतर ते मुंबईत आल्यावरही लोकांना भेटत नव्हते. मंत्रिमंडळ विस्ताराच्या पार्श्वभूमीवर सन्माननीय अजितदादा आणि मुख्यमंत्री महोदय दोघे दिल्लीला गेले, मात्र एकनाथ शिंदे महाराष्ट्रातच थांबले. त्यामुळे सगळ्यात मोठ्या नाराज व्यक्तीचं नाव तर एकनाथ शिंदे आहे. आणि राहिला प्रश्न आता जेव्हा हे म्हणतायत की अडीच वर्षाची टर्म, तर हे स्पष्ट आहे की जेव्हा ते अडीच वर्ष सांगतायत याचा अर्थच असा आहे की काय पद्धतीचा दबाव या सगळ्या सरकारवर आहे. आणि एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस जर त्यांच्याकडे खरंच जनमताचा कौल असता तर एवढ्या सगळ्या लोकांनी म्हटलं असतं की बाबा आम्ही फडणवीसांमुळे किंवा शिंदेमुळे निवडून आलोय तर आम्ही गपगार बसलं पाहिजे, त्यांनी सांगितलेलं ऐकलं पाहिजे. पण ते त्यांनी सांगितलेलं ऐकत नाही. संजय कुटे जरी असं म्हणत असले की माझ्या समर्थकांनो नागपुरात येऊ नका, मला असं वाटतं समर्थकांनो नागपुरात येऊ नका याचा अर्थ तुम्ही नागपुरात या असा असू शकतो. कारण राजकारणात लोक काय बोलतात त्यापेक्षा लोक काय राखून ठेवतात हे जास्त महत्वाचं असतं. भुजबळ साहेब जेव्हा स्पष्टपणे सांगतायत की मी नाराज असलो काय आणि काय असलो काय, गरिबाच्या नाराजीचं काय, जेव्हा तुम्ही सांगताय की त्यांना राज्यसभा मिळणार आहे, अरे पण त्यांनी आधी राज्यसभा मागितली होती ना, तेव्हा आदरणीय सुनेत्राजींना ती राज्यसभा दिली, त्यामुळे त्याला काही अर्थ नाही.
ताई, आत्ताच उद्धव ठाकरेंची देखील पत्रपरिषद झाली आहे, त्यामध्ये ते असं म्हणाले की छगन भुजबळ माझ्या अधूनमधून संपर्कात असतात. नेमकं काय सांगतात?
छगन भुजबळ साहेब हे मोठे नेते आहेत, त्यामुळे त्यांचं स्वाभाविक आहे पक्षप्रमुखांशी बोलणं आणि ते पक्षातले आधीचे म्हणजे मूळचे ते काय म्हणता येईल शिवसेनेचं प्रोडक्ट आहे.
घरवापसी होऊ शकते.
परंतु मला एवढं एकूण जर सिनरिओ बघितला तर संजय कुटेजी यांनी कितीही मनावर मोठा दगड ठेवला असला तरी संजय कुटे प्रचंड नाराज आहेत. सुधीर मुनगंटीवार हे प्रचंड नाराज आहेत. सुधीर मुनगंटीवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातला जो सुप्त संघर्ष आहे त्या सुप्त संघर्षामध्ये त्यांचा बळी गेलेला आहे. पडळकर सारख्या व्यक्तीला अक्षरशः भाजपाने स्वतःच्या फायद्यासाठी वापरून घेतलं का काय अशी परिस्थिती आहे. यात एक विशेषत्वाने अधोरेखित करण्यासारखी गोष्ट अशी की रिपब्लिकन मतं वापरली भाजपाने आठवले साहेबांशी केलेल्या युतीने, रिपब्लिकन लोकांनी त्यांना मतं दिली पण रिपब्लिकनला सत्तेचा वाटा काहीच दिला नाही. आठवले साहेबांनी आपली नाराजी उघडपणे व्यक्त केलेली आहे. मला वाटतं पहिल्यांदा असं झालं असेल की नाराजांची संख्या एवढी प्रचंड आहे.
हो. ते
काढा ते
केलं केलं केलं. शॉर्ट्स घेऊन देऊ का सगळं?
ओके, डन. माईक काढू?
झालं, चलो.
डोळे चमकतात आहे. किती प्रखर लाईट करता बाबा तुम्ही.
ठीक.
धन्यवाद.